meen rashi एक गूढ स्वप्न करणार भविष्याचं दार उघडं, सात जन्मांचा हिशोब ऑगस्टमध्ये उघडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कधीकधी काही स्वप्न खूप खरी वाटतात आणि काही सत्य इतकी स्वप्नवत असतात की विश्वास बसत नाही. meen राशीच्या जन्मलेल्या आत्म्यांमध्ये एक विशेष गोष्ट असते. ते नेहमीच काहीतरी शोधत असतात. कधी स्वतःला, कधी कोणाला हरवलेलं, तर कधी एखादं उत्तर ज्याचं प्रश्न कोणालाही माहीत नसतं. पण यंदाचं ऑगस्ट दोन हजार पंचवीस, श्रावणाचा अखेरचा टप्पा, हा शोधाचा, प्रतीक्षेचा आणि भूतकाळाचा गुंत्याचा अंतिम निकाल घेऊन येतोय. ही केवळ ज्योतिषशास्त्राची भविष्यवाणी नाही, ही ब्रह्मांडाची तयारी आहे, एक अदृश्य हिशोब मांडण्याची, जो सात जन्मांपूर्वीपासून तुमच्यावर थांबून आहे. तुमच्या स्वप्नांमधून कुणीतरी वारंवार यायचं का? एखाद्या ठिकाणी अनामिक ओढ जाणवते? एखादी व्यक्ती का वाटते अगदी आपली असूनही परकी? तर ही वेळ आहे या सगळ्या गूढ प्रश्नांची उत्तरं स्वतः समोर उभ्या राहण्याची. meen राशीच्या हृदयात खूप काही साठलेलं असतं. भावनांचा सागर, गुह्यतेचा दर्याफण आणि एखादी शांत वाटणारी पण खोलवर अस्वस्थ करणारी आठवण. ह्या आठवणी आता ऑगस्टमध्ये स्वरूप घेणार आहेत. त्यामागे कुणाचा पाय आहे, कुणाचं प्रेम, कोणाचं दुःख आणि कोणता अपूर्ण निर्णय, हे सगळं उलगडणार आहे. ऑगस्टमध्ये स्वप्न, योग, भेटी, संघर्ष आणि अप्रत्यक्षित ओढ ह्यामधून ब्रह्मांड तुमच्याशी संवाद साधेल. पण हे संवाद सामान्य डोळ्यांनी नाही समजणार. हे समजणार आहे अंतकरणाच्या तिसऱ्या डोळ्याने. ही वेळ आहे तुमच्या आध्यात्मिक उन्नतीची, तुमच्या आत्म्याची शांतीची आणि सात जन्मांचे न संपणारे हिशोब मिटवण्याची. कारण आता गूढ स्वप्न उघडणार आहे आणि त्यामागे आहे भविष्याचं दार. पहिला जन्म, नात्याचं गूढ उलगडणार आहे. तुमच्या आयुष्यात एक असं नातं आहे जे पूर्णपणे परिभाषित होऊ शकत नाही. ते कधी प्रेमासारखं वाटतं, कधी तुटलेल्या विश्वासासारखं, तर कधी फक्त एक खोल ओढ वाटते. ऑगस्टमध्ये अशी एखादी व्यक्ती तुमच्याजवळ परत येईल जिच्यासोबत पूर्वजन्मी तुमचं अधुरं प्रेम अपूर्ण राहिलं होतं. त्यावेळी दिलं गेलेलं वचन, न सांगितलेलं मी तुझ्यासोबत आहे, हे भाव आता ह्या जन्मात उघड होणार आहेत. तुम्हाला अचानक त्या व्यक्तीबद्दल आठवणी यायला लागतील. एखादं गाणं, ठिकाण किंवा एखादी भावना तुम्हाला त्याच्याशी जोडून टाकेल. हे नातं ह्यावेळेस पूर्ण होणार की पुन्हा तुटणार, ते तुमच्या आत्मिक प्रगल्भतेवर अवलंबून आहे. दुसरा जन्म, अपमानाचा वार परत येणार. दुसऱ्या जन्मात तुमच्या आत्म्यावर झालेला एक गंभीर अन्याय किंवा अपमान, जो त्या जन्मात विसरून पुढे गेलेला होता, त्याची पुन्हा आठवण ऑगस्टमध्ये होणार आहे.
कदाचित तुम्ही त्या जन्मात एखाद्या उच्च पदावर होता, परंतु विश्वासघाताने सर्व गमावलं. आता त्या आत्म्यांचा पुनर्जन्म तुमच्या अवतीभोवती झालेला आहे आणि ह्या जन्मात त्याचं पश्चाताप किंवा पराभव तुमच्या डोळ्यासमोर होणार आहे. ह्या क्षणी तुम्ही दोन मार्ग निवडू शकता, सूद घ्या किंवा क्षमा करा. पण लक्षात ठेवा, क्षमा केल्यावर कर्मशुद्धी होते आणि आत्मा मुक्त होतो. तिसरा जन्म, गुप्त शक्ती जागृत होणार आहेत. ह्या जन्मात तुम्ही जरी सामान्य वाटत असलात तरी तिसऱ्या जन्मात तुम्ही एक गूढ साधक, ऋषी किंवा योगिनी होता. तुम्ही त्यावेळी एक अद्वितीय साधना सुरू केली होती, पण ती अर्धवट राहिली. आता ऑगस्टमध्ये अचानक तुम्हाला स्वप्नांमध्ये मंत्र ऐकू येणे, कोणती तरी अनामिक ओढ ध्यानाकडे वाट दाखवणे किंवा अप्रत्यक्षित शांतता अनुभवणे सुरू होईल. ह्या काळात तुम्ही ध्यान, मंत्रसाधना, जप किंवा एकांतात गेलात तर तुमच्या आत्म्यातली झोपलेली आध्यात्मिक ऊर्जा जागृत होईल. ब्रह्मांड तुम्हाला पुन्हा त्या अधुरी साधनेच्या मार्गावर नेत आहे, जे तुमचं अंतिम उद्दिष्ट होतं. चौथा जन्म, माफ न केलेला शत्रू परत येणार. ह्या जन्मात तुमच्या जीवनात एखादी व्यक्ती असेल जिला तुम्ही शत्रू म्हणत नाही, पण तिची उपस्थिती अस्वस्थ करणारी असते. कधीकधी आपण एखाद्याला ओळखतो, पण आठवत नाही की कसा, का आणि कुठून. ही ती आत्मा आहे जिने चौथ्या जन्मात तुमच्यावर फार मोठा विश्वासघात केला होता. आता ती व्यक्ती तुमच्या जवळील संबंध, आर्थिक गोष्टी किंवा वैयक्तिक आयुष्यावर परिणाम करण्याचा प्रयत्न करेल. पण ह्यावेळी ब्रह्मांड तुमच्या सोबत आहे. तुम्हाला स्वप्नांमधून, मनाच्या सिग्नल्समधून सतत सावध करत राहील. तुमचं आत्मिक जागरण होईल आणि तुम्ही निर्णय घ्याल की ह्यावेळी आपण फसणार नाही. पाचवा जन्म, अधुरी प्रार्थना पूर्ण होणार आहे. पूर्वजन्मात, विशेषतः पाचव्या जन्मात तुम्ही एक मनापासून मागितलेलं वरदान घेतलं होतं, पण ते पूर्ण होण्याआधीच तुमचा मृत्यू झाला किंवा वेळ संपली. हे वरदान एखाद्या मुलासाठी, आत्मिक साथीदारासाठी, घरासाठी किंवा मनशांतीसाठी असू शकतं. ऑगस्टमध्ये अचानक अशी एखादी गोष्ट घडेल जी तुमचं तेच मागणं पूर्ण करेल, पण तुम्हाला लगेच समजणार नाही की हेच ते मागितलेलं आहे. नंतर जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा जाणाल, हे तर मी मागितलं होतं, पण जन्म बदलून गेला होता. सहावा जन्म, कर्माचा हिशोब, न्याय मिळणार. तुमच्यावर अन्याय झाला होता, पण त्यावेळी तुमच्यात आवाज उठवण्याचं बळ नव्हतं. सहाव्या जन्मात तुम्ही खूप सहन केलं, पण कोणी तुमच्यासाठी पुढे आलं नाही. ह्या जन्मात त्याच प्रकारचा प्रसंग तुमच्यासमोर येणार आहे, पण ह्यावेळी तुमच्याकडे अनुभव, आत्मिक बळ आणि ब्रह्मयोगाचं रक्षण आहे. तुम्हाला तुमचं स्थान, प्रतिष्ठा, हक्क यासाठी उभं राहावं लागेल आणि ब्रह्मांड तुमच्या बाजूने न्याय करेल. हा क्षण तुम्हाला कर्मचक्रातून एक पायरी वर नेईल, कारण ही परीक्षा केवळ तुमचं नशीब बदलणारी नाही, ती तुमचं भविष्य उजळणारी आहे. सातवा जन्म, पुनर्जन्माचं रहस्य उलगडणार.
कधीकधी तुम्हाला वाटतं का की हे मी आधी अनुभवलं आहे, ही जागा, ही व्यक्ती, ही भावना ओळखीची वाटते? हे काही योगायोग नसतात. ते सातव्या जन्माच्या आठवणी असतात ज्या अजूनही तुमचं आतून मार्गदर्शन करत असतात. ऑगस्टमध्ये तुम्हाला अशी एक घटना, भेट किंवा गूढ अनुभव येईल ज्यामुळे तुमचं पुनर्जन्म का झाला, काय अपूर्ण होतं आणि पुढचा टप्पा कोणता हे स्पष्ट होईल. ही वेळ असेल आत्मसमर्पणाची आणि स्वतःची खरी ओळख स्वीकारण्याची. विशिष्ट उपाय सात जन्मांचे हिशोब पूर्ण करण्यासाठी. श्रावण सोमवारी केवडा फुलं महादेवावर वहा. भूतकाळाच्या आठवणींचं शुद्धीकरण. केवडा फुलं ही अतिशुद्ध आणि सूक्ष्म ऊर्जा असलेली फुलं आहेत. मीन राशीच्या कर्मात साचून राहिलेल्या आठवणी, व्यथा आणि आत्मगांभीर्य यांचं शुद्धीकरण करण्यासाठी श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी शिवलिंगावर पाण्यात मिसळलेलं केवडा अत्तर किंवा केवडा फूल अर्पण करा. ह्यामुळे तुमच्या आत्म्याने पूर्वजन्मात घेतलेले अधुरे नात्यांचे भार हलके होतील आणि तुमचं हृदय शांतीकडे जाईल. ओम त्र्यंबके यजामहे हा महामृत्युंजय मंत्र सात दिवस एकशे अठरा वेळा जपा आत्मिक जागृतीसाठी. हा मंत्र मृत्यू, पीडा, कर्मबद्धता आणि आत्मबाधेपासून मुक्ती देतो. तुम्ही ऑगस्ट महिन्यात सलग सात रात्री झोपण्यापूर्वी हा मंत्र जर जप केलात तर तुमचं अंतर्मन जागृत होईल. पूर्वजन्मी अर्धवट राहिलेली साधना, आध्यात्मिक इच्छाशक्ती आणि आत्मबळ परत मिळण्याची ही वेळ असेल. एका नदीत किंवा वाहत्या पाण्यात पांढरं कमळ अर्पण करा. पूर्वजन्मांच्या दोषांचं विसर्जन. कमळ हे दिव्यतेचं प्रतीक आहे. पांढरं कमळ हे शांती, क्षमा आणि पूर्वजन्मातील अधुरी कर्ममुक्तता दर्शवतं. श्रावणातील कोणत्याही सोमवारी किंवा पौर्णिमेला जवळच्या नदीत पांढरं कमळ आणि एक छोटी पत्री क्षमा याचना लिहून विसर्जित करा. ज्यांच्या आत्म्यांशी अधुरं नातं आहे मी त्यांची क्षमा मागतो, मागते. जे मी अधुरं सोडलं ते मी ब्रह्माच्या स्वाधीन करत आहे. शिवनवरात्र साधना सुरू करा. सात जन्मांच्या गाठी सोडण्यासाठी विशिष्ट दिवस. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये सतरा ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान एक विशिष्ट गूढ काळ आहे ज्याला शिवनवरात्र योग म्हणतात. हे गुप्त तांत्रिक पंचांगात नमूद असलेले दिवस असतात. ह्या काळात रोज सकाळी एक पांढरं फूल, एक माफीनामा मनाने आणि एक लवकर उठून केलेलं मौन हे तीन उपाय करा. हे सात दिवस तुमच्या सात जन्मांचं गूढ आणि आत्मक्लेश विसर्जित करतील. पाचवा, पूर्वजनांसाठी दीपदान, प्रायश्चित्त आणि मुक्तीसाठी. श्रावण अमावस्येच्या रात्री दशदिशा दीपदान करा. म्हणजे दहा दिवे वेगवेगळ्या दिशांना ठेवून प्रत्येकात कुंकवाचा टिळा लावून आणि तुपाचा दिवा लावा. प्रत्येक दिव्यासमोर एक भावना ठेवा, जसं की माफ करा, धन्यवाद, तुझं वरदान माझ्यासोबत आहे इत्यादी. ह्या दीपांमधून प्रकाश जाईल तुमच्या आत्म्याच्या गूढ अंधारात आणि जुन्या हिशोबांना शांती मिळेल.
सहावा, गुरुवारी पिवळ्या वस्त्रात हळद कुंकू आणि तांदूळ बांधून ब्रह्मदेवाला अर्पण करा. नियतीचा मार्ग सुलभ होईल. मीन राशीवर ब्रह्मदेवाची अदृश्य कृपा असते. ऑगस्ट महिन्यात एखाद्या गुरुवारी एका पिवळ्या वस्त्रात थोडीशी हळद, कुंकू आणि अर्धवाटी तांदूळ गुंडाळून ब्रह्मदेवाच्या समोर किंवा सूर्याला अर्पण करा. हा उपाय तुमचं नशीब पुन्हा ब्रह्मांडाच्या योग्य मार्गावर आणतो आणि जे मागे अडकलं आहे त्याचं दार उघडतं. सातवा, मौन साधनेचा एक दिवस ठरवा आत्म्याचा आवाज ऐकण्यासाठी. ऑगस्ट महिन्यात एक दिवस असा ठरवा जिथे तुम्ही कोणाशीही बोलणार नाही, मोबाईल बंद ठेवाल, फक्त स्वतःबरोबर वेळ घालवाल. ह्याच दिवशी गूढ स्वप्न, आध्यात्मिक संकेत किंवा एखादा आठवलेला प्रसंग तुमचं हृदय हलवेल. हे मौन म्हणजे सात जन्मांच्या कल्लोळातून बाहेर पडण्याचं प्रवेशद्वार आहे. टीप: हे उपाय करताना कोणतीही भीती किंवा सक्ती नको. हे उपाय आत्मप्रेम, आत्ममुक्ती आणि आत्मसाक्षात्कारासाठी आहेत. ब्रह्मांड फक्त तेवढंच उघडतं जेवढं तुमचं मन स्वीकारण्यास तयार असतं. सात जन्मांचा हिशोब आता समाप्तीचा नाही, तर नव्याचा आरंभ आहे. मीन राशीच्या जन्माला आलेला आत्मा हा कधीच सामान्य नसतो. त्याच्या पाठीमागे सात जन्मांचं बंधन, सात नात्यांची साखळी आणि सात गूढ धाग्यांचं विणकाम असतं, जे त्यालाच जाणवतं, पण इतर कोणालाही कधीच समजत नाही. आता ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये ब्रह्मांड पुन्हा एकदा तुमच्या आत्म्यापर्यंत पोहोचणार आहे. एक गूढ स्वप्न, एक योगायोग, एक अन